नमस्ते, डिजिटल लायब्ररीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके, लेखक वि. श्री जोशी या पुस्तकाचे सखोल विश्लेषण ऐकणार आहोत. हे विश्लेषण तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला नक्की कळवा. आमच्या Digital Library या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
वि. श्री जोशी लिखित आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके हे पुस्तक भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील पहिल्या सशस्त्र क्रांतीचे प्रणेते वासुदेव बळवंत फडके यांच्या प्रेरणादायी चरित्रावर आधारित एक महत्त्वाचा ग्रंथ आहे. या पुस्तकात जोशी यांनी फडके यांच्या आयुष्यातील अनेक अज्ञात पैलूंवर प्रकाश टाकला आहे, ज्यामुळे त्यांचे कार्य आणि विचार अधिक सखोलपणे समजून घेता येतात. पुस्तकाचे विस्तृत विश्लेषण. वासुदेव बळवंत फडके यांचे चरित्र. बालपण आणि पार्श्वभूमी. लेखक फडके यांच्या रायगड जिल्ह्यातील शिरढोण येथील बालपणापासून सुरुवात करतात. त्यांच्या कुटुंबाची पार्श्वभूमी, त्यांचे आजोबा कर्नाळा किल्ल्याचे किल्लेदार असणे आणि लहानपणीच त्यांना मिळालेले कुस्ती, घोडेस्वारी, तलवारबाजीचे प्रशिक्षण यावर भर दिला आहे. नोकरी आणि असंतोष. फडके यांनी पुण्यात मिलिटरी फायनान्स या खात्यात केलेली नोकरी आणि तेथील इंग्रज अधिकाऱ्यांकडून मिळणारी दुय्यम वागणूक, पगारातील विषमता तसेच रजा न मिळाल्याने आईच्या निधनाची दुःखद घटना यांसारख्या गोष्टींमुळे त्यांच्या मनात इंग्रजांविरुद्ध कसा असंतोष वाढला हे लेखक प्रभावीपणे मांडतात. क्रांतीची प्रेरणा. 1857च्या अयशस्वी क्रांतीपासून मिळालेली प्रेरणा तसेच न्या. महादेव गोविंद रानडे यांच्या भाषणातून झालेले वैचारिक प्रबोधन यामुळे फडके यांनी सशस्त्र क्रांतीचा मार्ग कसा निवडला हे स्पष्ट होते. इंग्रजांच्या आर्थिक शोषणाचे आणि दुष्काळाकडे केलेल्या दुर्लक्षाचे त्यांनी केलेले सूक्ष्म निरीक्षण हे त्यांच्या क्रांतिकारी विचारांना कसे बळ देते हे जोशी दाखवून देतात. सशस्त्र उठावाचे नियोजन आणि अंमलबजावणी. फडके यांनी समाजातील दुर्बळ घटकांना, विशेषतः रामोशी, मांग, धनगर, कोळी यांसारख्या जमातीतील तरुणांना एकत्र आणून त्यांना शस्त्रास्त्रांचे प्रशिक्षण कसे दिले याची माहिती या पुस्तकात आहे. त्यांनी दौलतराव नाईक यांच्या मदतीने केलेल्या दरोड्यांचे तपशील, त्यातून मिळालेले धन आणि त्याचा वापर कसा केला हे लेखक सांगतात. संघर्ष आणि पकडले जाणे. इंग्रज सरकारविरुद्ध त्यांनी दिलेला लढा, वेगवेगळ्या ठिकाणी केलेल्या धाडी आणि पुण्यावर ताबा मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न यावर लेखक प्रकाश टाकतात. तसेच इंग्रजांनी त्यांना पकडण्यासाठी जाहीर केलेले इनाम आणि त्यांना मिळालेला विश्वासघात यामुळे त्यांना कसे पकडले गेले याचे हृदयद्रावक वर्णन पुस्तकात आहे. कारागृहातील छळ आणि निधन. एडन येथील कारागृहात फडके यांचा झालेला अनन्वित छळ, त्यांचे शेवटचे दिवस आणि 17 फेब्रुवारी 1883 रोजी झालेले त्यांचे हौतात्म्य हे सर्व अत्यंत संवेदनशीलतेने मांडले आहे. 2. वि. श्री जोशी यांचे लेखन वैशिष्ट्य. सखोल संशोधन. वि. श्री जोशी यांनी या पुस्तकासाठी खूप सखोल संशोधन केले असल्याचे दिसून येते. फडके यांची दुर्मिळ दैनंदिनी आणि इतर आत्मचरित्रपर लेखन शोधून ते वाचकांसमोर आणण्यात त्यांना यश मिळाले आहे. यामुळे फडके यांच्या आयुष्यातील अनेक अज्ञात गोष्टी वाचकांना कळतात. ऐतिहासिक संदर्भ. जोशी यांनी तत्कालीन सामाजिक, आर्थिक आणि राजकीय परिस्थितीचे अचूक चित्रण केले आहे. 1876 ते 77च्या दुष्काळात इंग्रजांनी दिल्ली दरबारवर केलेला अफाट खर्च आणि भारतातील जनतेची होणारी उपासमार यासारख्या घटनांमुळे फडके यांच्या मनात क्रांतीची ठिणगी कशी पडली हे स्पष्ट होते.
वास्तववादी चित्रण. लेखक फडके यांच्या शौर्यासोबतच त्यांच्या मर्यादा, त्यांच्या संघर्षातील अडचणी आणि त्यांना मिळालेला कमी प्रतिसाद यावरही वास्तववादी पद्धतीने भाष्य करतात. सुशिक्षित आणि धनाढ्य भारतीयांकडून त्यांना मदत न मिळणे आणि त्यांनी गरीब व मागासलेल्या जमातीतील लोकांवर विश्वास ठेवणे हा पैलू महत्त्वाचा आहे. भावनात्मक गुंफण. जोशी यांचे लेखन केवळ ऐतिहासिक माहिती देत नाही, तर फडके यांच्या आंतरिक संघर्षाचे, त्यांच्या देशभक्तीचे आणि त्यांच्या त्यागाचे भावनात्मक चित्रणही करते. वाचकांना फडके यांच्या ध्येयनिष्ठेशी आणि त्यांच्या बलिदानाशी जोडले जाण्यास मदत होते. परिशिष्टांचे महत्त्व. पुस्तकाच्या वैशिष्ट्यांपैकी एक म्हणजे परिशिष्टामध्ये त्यांनी प्रमुख क्रांतिकारकांच्या फाशीच्या, चकमकीतील मृत्यूच्या तारखा आत्मयज्ञ दिन म्हणून नमूद केल्या आहेत. तसेच क्रांतिकारकांच्या कुटुंबियांना भोगावे लागलेले हाल आणि 45 गुप्त संस्थांची माहिती यामुळे पुस्तकाचे ऐतिहासिक महत्त्व वाढते. 3. पुस्तकाचे महत्त्व. आद्य क्रांतीवीराचे स्मरण. हे पुस्तक वासुदेव बळवंत फडके यांच्या योगदानाला उजाळा देते आणि त्यांना आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखण्याची गरज अधोरेखित करते. सशस्त्र क्रांतीचा अभ्यास. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील सशस्त्र क्रांतीच्या पहिल्या टप्प्याचा अभ्यास करण्यासाठी हे पुस्तक एक महत्त्वाचा स्रोत आहे. प्रेरणादायी चरित्र. फडके यांच्या निस्वार्थ त्यागाची आणि ध्येयनिष्ठेची कहाणी आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी आहे. ऐतिहासिक दस्तावेज. वि. श्री. जोशी यांच्या संशोधनामुळे हे पुस्तक केवळ चरित्र नसून एक महत्त्वाचा ऐतिहासिक दस्तावेज बनले आहे. थोडक्यात, वि. श्री. जोशी यांचे आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके हे पुस्तक केवळ एका व्यक्तीचे चरित्र नाही, तर 1857 नंतरच्या भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील सशस्त्र क्रांतीच्या सुरुवातीच्या टप्प्याचे सखोल आणि प्रभावी विश्लेषण आहे. हे पुस्तक वाचकाला वासुदेव बळवंत फडके यांच्या असामान्य शौर्याची, त्यांच्या त्यागाची आणि त्यांच्या दूरदृष्टीची ओळख करून देते.
आमच्या Digital Library चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ आणि अपडेटसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.